नमस्कार, मी तुमची लाडकी माधवीताई आज तुमच्या भेटीसाठी आले. पण मी जरा खूप धावपळीच्या गडबडीच्या वेळेतून तुम्हाला दोन शब्द बोलायसाठी थांबले. कारण तर आता एक एस टीमध्ये येताना एक असं घडलं की एक मुलगा आणि एक मुलगी एकमेकाकडे खूप अट्रॅक्शनमध्ये चालले होते. खरं सांगू का, मी त्या मुलीला विचारलं, का बघतीस त्या मुलाकडं? तर ती म्हणाली, त्याच्यामध्ये खरंच काहीतरी युनिक आहे. मग मी तिला म्हणलं, युनिक म्हणजे? तर नाही का सगळ्या मुलांपेक्षा वेगळा, जरा थोडासा नकळत वेगळा. अगं म्हणलं, युनिक आणि फिनिक तसलं काय सुद्धा नसतंय. कसं असतंय, हा देह आहे नाशवंत, ह्याच्यात अट्रॅक्शन, सौंदर्य, बॉडी, शरीराचं काहीतरी वेगवेगळे अवयव जे झाकण्याच्या योग्य असतात. आणि कित्येक गोष्टी अशा आहेत त्या की जपाव्या लागतात. पण आजकाल जपणूक न होता त्याची खरंच विल्हेवाट लागायला लागली. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगते की शरीर हा एक नाशवंत भाग आहे. त्या शरीरात आपण कोणत्याही प्रकारची इजा केली किंवा काही त्रास केला तर फक्त आणि फक्त नाश होतो शरीराचा, तो कधीही व्यवस्थित टिकत नाही. आपण एखाद्याच्या प्रेमात पडतो, पण प्रेमात पडल्याच्या नंतर जर ती व्यक्ती आपल्याला व्यवस्थित नसली बघत किंवा आपल्या मनासारखे नसली वागत, तर आपण काय करतो, विचार विचारमग्न होतो, देहभान हरपून जातो, वेगवेगळ्या विचारांनी घेरा घालतो, स्वतःला त्रास करतो, घरात चिडचिडपणा करतो, कित्येक गोष्टी आहेत त्या. तर त्याच्यात या सगळ्या अनुभवायला गोष्टी मिळतात. पण मला सांगा, प्रेम करा किंवा पैसा कमवा किंवा इस्टेट कमवा किंवा चांगले आभूषणं घाला, तुम्हाला सगळं काही करून फक्त आणि फक्त मृत्यू हाच पर्याय असतो. त्यामुळं स्वतःच्या शरीराला मौल्यवान किंमत द्या. या मौल्यवान किमतीला तुम्ही तुमचे स्वतःचे मालक आहात, कारण तर तुम्ही स्वतः तुमच्या स्वतःच्या शरीराची किंमत करू शकता. ही अब्द्याधी अब्द्या काय काय म्हणतात, अब्जाधीश अब्जाधीश शरीर आहे का शून्य टक्क्याचं शरीर आहे? कारण मला तर का नाही शाळेत असताना काय वाटलं नव्हतं, लग्न झालं तरी काय वाटलं नव्हतं, पण जेव्हा नवरा मेला, सासू सासरे मेले, सगळी गणगोत मला विसरून गेली, त्या टायमिंगला कळलं की आपलं शरीर किती मौल्यवान आहे. आणि हे शरीर कष्टाच्या लायक नसल्यामुळं मग तर आणखीनच कळलं की खरंच आपलं शरीर किती मौल्यवान आहे. वेळेत काळजी घेतली असती ना तर आज मला कोणाची मदत आणि भीक मागायची वेळ आली नसती.
पण कसं असतंय, आपण हे आपण प्रत्येक गावात मतदान करतो. मतदान म्हणजे आपलं खूप मौल्यवान मतदान असतं आणि त्यातून कोणीतरी योग्य कार्यकर्ता असा घडावा जेणेकरून आपल्यासारख्या माझ्यासारख्या जनतेचं चांगली सेवा करावा, हे असं आपण कार्यकर्ता निवडून देतो. मग त्या कार्यकर्त्याकडे आपण कधीतरी काही मदत मागितली तर काय हरकत नाही, ती काही वाईट नाही. आपणच त्यांना आपल्या मदतीसाठी हक्काचा राजा बनवून दिलेला असतो. त्यामुळं मी मदत मागते, मला त्यात काय वावगं वाटत नाही. पण तुम्हाला एक सांगते, येताना जी किस्सा घडला अट्रॅक्शनचा किंवा ती एकमेकाच्या प्रेमाचा, तर ती सगळं चुकीचं आहे. अट्रॅक्शन वगैरे काही नसतं. जी व्यक्ती घरातून सजून धजून बाहेर पडते ती व्यक्ती घरात आईबापाच्या शिव्या खात असतात, लहानपणी खूप मार खाल्लेला असतो. त्याच व्यक्तीला पुढे जाऊन ज्ञान येतं आणि स्मार्टनेसपणा वाढतो, मोबाईल जे भौतिक सुख आहे ते वाढतं. तर अशा अशा गोष्टीपासून लांब राहा की ज्या गोष्टीपासून आपल्याला खरंच त्रास होतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही आणि माझे शब्द न शब्द मन लावून जर ऐकले नसतील तर तुम्ही रिटर्न ऐका. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण कित्येक वेळा अशा माझ्यासारख्या चर्चा ऐकतो, पण कित्येक वेळा तो विसर पाडून परत त्याच विषयात अडकून पडतो जो विषय प्रत्येक वेळेस माझ्यासारखी व्यक्ती सांगत असते. काल संध्याकाळी पण मला वेळ मिळाला नाही, आजीला बरं नव्हतं, तिला दवाखान्यात नेली, सलाईन वगैरे लावली आणि परत घरी आली. तिच्या राड्यामध्ये मला काही व्हिडिओ बनवता आला नाही. तुमचा आशीर्वाद पाठीशी आहे. सोशल मीडिया ही माझी भाऊबंद आहेत, त्यामुळं मी सोशल मीडियाच्या भाऊबंदांना आणि बहिणींना खरंच मनापासून धन्यवाद करते. कारण माझे व्हिडिओ सुरुवातीला एक, दोन, पाच किंवा पंधरा हे एकपर्यंतच व्ह्यूज यायचे, पण आता चांगले केपर्यंत व्ह्यूज येतात आणि असा सपोर्ट तुमचा असावा मग माझी अपेक्षा आहे. चला, मी चालले आहे शिरीमध्ये. शिरी नंबर एक हे माझं सासर आहे आणि मी तिथल्या माझ्या गावकऱ्यांना, सासरच्या गावकऱ्यांना मदत मदत मागितली माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी. चला आपण त्यांच्याकडे जाऊन येऊ. मग नंतर दुपारचा म्हणजे सायंकाळचा व्हिडिओ नंतरच्या नंतर पाहू. सध्या तर बाय.